प्रेक्षकांनो, मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्या भागामध्ये अश्विन तन्वीसाठी मालदीव्जला जाण्याचं तिकीट घेऊन येतो आणि तिच्याकडे देत असताना खूप आनंदित असतो. इकडे प्रिया खूपच अस्वस्थ झालेली असते आणि तिला एकदम जायचं नसतं, त्यामुळे ती एकदम चिडते आणि अश्विनला सांगते, मी नाही येणार ट्रिपला वगैरे, कारण माझं दुसरं काम आहे. आणि इकडे अश्विनला पण आश्चर्याचा धक्का बसतो. इकडे सगळेजण जेवत असतात. अर्जुन सायलीला म्हणतो, सायली, ह्या प्रियाचं नेमकं असं कोणतं काम असेल की ती डायरेक्ट मालदीव्जला जायचं तिकीट कॅन्सल करते, हे आपण नक्कीच शोधून काढूया. सायली पण विचारात पडलेली असते. नंतर रूममध्ये येतात आणि अर्जुन सायलीला म्हणतो, आता नागराज काकांवर पाळत ठेवायचं काम करणार आहे. नागराज काकाच आपल्याला महिपत जिथे लपलाय अलगद तिथे घेऊन जाईल. त्यामुळे आता मी उद्यापासूनच या सगळ्याच्या तयारीला लागणार आहे आणि या अपघातामागचं सत्य आता शोधून काढणारच.